शिंदेंच्या नाराजीनंतर आपत्ती व्यवस्थापन समिती नियमामध्ये बदल. मुख्यमंत्री अध्यक्ष तर दोन्ही उपमुख्यमंत्री उपाध्यक्ष असणार. सामूहिक कॉपी केल्यास परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे आदेश. सोयाबीन खरेदीला 24 दिवसांची मुदतवाढ, खरेदी सुरू न केल्यास तुपकर यांचा आंदोलनाचा इशारा. जितेंद्र आव्हाड यांना अक्षय शिंदेंचं कौतुक, सुरेश धस यांनी आव्हाड यांना फटकारलं. नेत्याच्या मुलाचा शोध घेता माझ्या मुलाचं काय, 10 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या आईची व्यथा. सोशल मीडिया OTT प्लॅटफॉर्मसाठी कठोर कायदा करा, खासदार नरेश म्हस्के यांची संसदेमध्ये मागणी. AI मानवतेसाठी वरदान ठरू शकतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची फ्रान्समध्ये भविष्यवाणी.